इशिका हिंमत करून, काका असे काय करत आहात? मी काय बिघडवले आहे तुमचे? काका हसत, तू माझे काहीही बिघडवले नाहीये, पण तुझ्यामुळे माझा खूप फायदा होणार आहे आणि त्याच फायद्यासाठी मी हे सगळं काही करत आहे. काका तुमचा जर नुपूरकडून पण फायदा झाला असता तर तुम्ही तिच्यासोबत पण असंच वागला असता का? इशिकाचे बोलणे ऐकून काकांना तिचा प्रचंड राग येतो आणि ते रागाने तिला ढकलून देतात. ती बेसावध असल्यामुळे पोटावर पडते आणि ती खाली पडताच तिला प्रचंड वेदना होते आणि वेदनेने विव्हळत ती आई गं म्हणते. तिला वाटले नव्हते काका असे काही करतील म्हणून. ती पोटाला हात लावून रडत असते. खूप त्रास तिला होत असतो. उठायची सुद्धा हिंमत नसते तिच्यामध्ये आणि अचानक तिला गरगरल्यासारखे पण होत असते. ती कशीबशी उठायचा प्रयत्न करत असते आणि तिच्या लक्षात येते की कमरेच्या खालचा ड्रेस रक्ताने माखला आहे. ते बघून तर ती अजूनच घाबरते. देशमुख त्या लोकांवर ओरडत, अरे असे काय पाहताय? तुम्हाला हवी आहे ना ती, मग कसला विचार करताय? तोच एक व्यक्ती चालत इशिकाजवळ येते. ती व्यक्ती इशिकाजवळ जाणार तोच त्याला मागून कोणीतरी लाथ मारते आणि ती व्यक्ती लांब जाऊन पडते. ज्या व्यक्तीने लाथ मारली होती ती व्यक्ती आदित्य असते. आदित्य खूप रागात देशमुखकडे पाहत असतो, पण त्याला आधी त्याच्या इशिकाची काळजी वाटते आणि तो तिच्याजवळ येतो. तो तिला मिठीत कवटाळून घेतो आणि प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. त्याचे लक्ष तिच्या ड्रेसकडे जाते. तो पूर्ण रक्ताने माखलेला असतो. ते बघून तो तिला मिठीतून बाजूला करून तिचा चेहरा ओंजळीत घेतो. तिचे काठोकाठ भरलेले डोळे बघून त्याला खूप भीती वाटून जाते. ते रक्त बघून त्याच्या मनात विचार येऊन जातो, त्यांचे बेबी. पण तो ते सगळं मनात ठेवतो. आदित्यला प्रचंड राग आला होता आणि त्याने इशिकाला साईडला नेऊन बसवले आणि तो देशमुखच्या समोर येऊन उभा राहिला. त्याने रागातच देशमुखला जोराने लाथ मारली. देशमुख बेसावध असल्यामुळे काचेच्या टेबलवर जाऊन पडला. त्याचा तोल गेल्यामुळे काचेचा टेबलचे तुकडे तुकडे झाले आणि काही काचा देशमुखला लागल्या. आदित्य त्याच्याजवळ गेला आणि हाताने त्याचा गळा आवळला. देशमुख आजपर्यंत मी शांत होतो, पण आता नाही आणि त्याने जोराने गळा दाबायला सुरुवात केली. देशमुख मदतीसाठी त्याच्या माणसांना बोलवत होता, पण आदित्यचा रुद्रावतार पाहून कोणीही पुढे यायला तयार नव्हते. शेवटी देशमुखने त्याचे प्राण सोडले आणि आदित्यने त्याला खाली ढकलून दिले आणि इशिकाजवळ जाऊन तिला मिठीत घेतले. तिचे रक्त बघून दोघं एकमेकांच्या मिठीत रडत होते. पण आदित्यला एका गोष्टीसाठी आनंद झाला होता की ज्या देशमुखने आदित्यच्या आईबाबांसोबत जे काही केले होते त्याची शिक्षा त्याला मिळाली होती. बाकी जॉन आणि बाकी सगळे आल्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांना पकडले होते. आदित्य अजून पण भानावर नव्हता. जॉन त्याच्याजवळ जाऊन, सर आपल्याला मॅमला घेऊन हॉस्पिटलला जायला हवे.
जॉनच्या आवाजाने आदित्य भानावर आला आणि त्याने तिला उचलून घेतले. त्याला आता त्याच्या इशिकाची आणि त्याच्या बाळाची खूपच काळजी वाटत होती. डोळ्यातून अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते. तिचे ब्लड सुद्धा थांबत नव्हते. आता बऱ्यापैकी तिचा ड्रेस आणि आदित्यचे कपडे रक्ताने माखले होते. भीतीची एक लहर त्यांच्या अंगात येऊन गेली. देवाकडे एकच मागणे होते की त्याची स्वीटहार्ट आणि त्याचे बेबी सुखरूप असावे. आज आदित्य पूर्णपणे खचला होता. जॉनने पण आदित्यला असे कधीच खचलेले पाहिले नव्हते. आज जॉन आणि त्याच्या बाकीच्या सहकाऱ्यांना सुद्धा त्याच्या बॉसबद्दल खूप वाईट वाटत होते. ते कारजवळ आले आणि हॉस्पिटलला जायला निघाले. काही तासापूर्वीच तर जाऊन आले होते ते हॉस्पिटलला. आदित्यने तिला मांडीवर बसवून घट्ट मिठी मारली होती. काही वेळातच ते हॉस्पिटलला पोहोचतात. आदित्य गाडीतून खाली उतरतो आणि इशिकाला घेऊन आत येतो. डॉक्टर डॉक्टर असा तो जोरात ओरडत असतो. बाहेर काय गोंधळ सुरू आहे हे पाहण्यासाठी डॉक्टर बाहेर येतात आणि आदित्यला त्या अवस्थेत बघून त्या शॉक होतात. त्या पण काळजीने काय झाले इशिकाला? आता मगाशी तर सगळं काही ठीक होते, मग हे कसे झाले? तुम्ही वेळ नका वाया घालवा, चला पेशंटला आत घ्या जॉन म्हणतो तसे डॉक्टर भानावर येतात आणि आदित्यला सांगतात आत रूममध्ये चला. तो पटकन तिला रूममध्ये घेऊन आला. डॉक्टर घाईघाईमध्ये तिला चेक करायला लागल्या. आदित्य पण तिथेच होता. तिला तशा अवस्थेत त्याला पाहवत नव्हतं. एक सिस्टर त्याच्याजवळ जाऊन सर तुम्ही बाहेर थांबा. डॉक्टरने इशिकाला चेक करत होते तेव्हाच त्यांना कळले होते हे खूप क्रिटिकल आहे म्हणून. आदित्य रूमच्या बाहेर आला पण खूप घाबरला होता. आज त्याचे अंग कापत होते. जॉन आदित्यला आधार द्यायला त्याच्याजवळ गेला. जॉनने आदित्यच्या खांद्यावर हात ठेवताच आदित्यने जॉनला मिठी मारली आणि रडू लागला. बॉस तुम्ही असे खचलेच तर कसं होईल, तुम्ही सावरा स्वतःला. जे घडले ते खूप भयंकर होते पण मॅडम आणि बेबी ठीक आहे. डॉक्टर तिला चेक करत असतात आणि सिस्टर तिचे कपडे बदलवत असतात. सगळं काही क्लीन केले आणि दोन्ही हाताला सलाईन लावल्या. कारण इशिकाची आताची अवस्था खूपच नाजूक होती. डॉक्टरांना पण प्रश्न पडला होता की बाहेर जाऊन आदित्यला काय सांगावे म्हणून. सगळं काही चेक करून डॉक्टर बाहेर आल्यात. त्या बाहेर येताच आदित्य त्यांच्याजवळ जाऊन माझी इशू, माझे बेबी असे विचारत होता. मिस्टर आदित्य, अजून तरी मी तुम्हाला त्यांच्याबद्दल काहीही सांगू शकत नाही. एवढे बोलून डॉक्टर निघून जातात. आदित्य तर अजूनच रडायला लागतो. तो रडत आत येतो. तिथे एक सिस्टर असते. आदित्यची अवस्था बघून ती काही न बोलता तिथून निघून जाते. आदित्य भरलेल्या डोळ्यांनी इशिकाला पाहत होता. इशिकाची कुठलीही हालचाल होत नव्हती. ती तर बेडवर शांत झोपलेली होती. असाच दीड तास होऊन जातो. अजून पण इशिकाला जाग आलेली नसते म्हणून आदित्यला तिची खूपच काळजी वाटते. इशू उठ ना गं, बोल ना माझ्याशी.
तो तिच्या हातावर हात ठेवून रडत बोलत असतो. तोच अचानक तिच्या हाताची बोटे हलायला लागतात. आदित्यच्या लक्षात येताच त्याला खूपच आनंद होतो. पण इशिकाला त्रास होत असल्यामुळे ती विव्हळत होती. तो तिला प्रेमाने कुरवाळत, इशू तुला काहीही होणार नाही. मी डॉक्टरांना बोलावतो. आणि तो डॉक्टरांना बोलावतो. डॉक्टर येऊन इशिकाला चेक करतात आणि ती पूर्णपणे आउट ऑफ डेंजर असते. मिस्टर आदित्य, काळजी करण्याचे काही कारण नाहीये, त्या पूर्णपणे ठीक आहे. आणि त्या शांत होत्या कारण त्यांच्या बेबीबद्दल काय बोलणार होत्या ना त्या. कारण इशिका पोटावर पडल्यामुळे त्यांच्या बाळ त्यांना सोडून गेले होते. तोच सिस्टर डॉक्टरांना बोलवायला येते, अजून एक इमर्जन्सी आहे म्हणून. डॉक्टर निघून जातात. डॉक्टर जाताच इशिका आदित्यकडे भरलेल्या डोळ्याने पाहते. आदित्य तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो पण त्याचे डोळे सुद्धा भरलेले असतात. त्याचे डोळे तिला सांगत होते की नक्कीच काहीतरी झाले आहे. ती तिची नजर पोटावरून फिरवते आणि पोटाला बघून जे समजायचे तिला समजते. ती रडत, अहो आपले बाळ? तिने हे विचारताच आदित्यला काय बोलावे काही कळत नव्हते. त्याने एका बाजूने तिला मिठी मारली आणि तो रडायला लागला. त्याला असे रडताना बघून तिला खात्री झाली की त्यांचे बाळ आता नाहीये म्हणून आणि ती पण रडायला लागली. दोघं पण काहीही न बोलता रडत होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याला पुन्हा विचारले, अहो हे खरंय का? तो आता पण काहीही बोलला नाही आणि शेवटी इशिकाचा हंबरडा फुटला आणि ती रडायला लागली. खूप रडत होते दोघं कारण त्यांचे बाळ त्यांना सोडून गेले होते. किती स्वप्न पाहिली होती त्यांनी पण आता त्यांचे बाळ नव्हते. खूप वेळानंतर ते दोघं शांत होतात आणि एकमेकांना सावरतात. असाच अर्धा तास होऊन जातो. डॉक्टर इशिकाला चेक करायला येतात. डॉक्टरांना पण वाईट वाटते. खरंच एका आईसाठी किती कठीण असतो ना हा क्षण की तिचे बेबी तिला सोडून असे गेलेले. कारण दोघांना जेव्हा कळले होते ते आई बाबा होणार आहेत तेव्हा आदित्य किती हॅपी होता हे सुद्धा डॉक्टरांनी पाहिले होते. आज नकळत त्यांचे डोळे सुद्धा पाणावतात. त्या वातावरण नॉर्मल करण्यासाठी, हे बघा जे घडले ते खूपच वाईट घडले पण तुम्ही दोघांनी सावरायला हवे. मान्य आहे तुम्हाला सावरायला वेळ लागेल. जे घडले ते खूपच वाईट होते. पण कदाचित पुढे यापेक्षा आनंद तुमच्या आयुष्यात येणार असेल म्हणून जे आता घडले त्याचा तुम्ही स्वीकार करायला हवा आणि खचून न जाता पुढल्या गोष्टीचा विचार करायला हवा. डॉक्टर त्या दोघांना समजावतात. आता वेळ दुःखाची आहे आणि हे दुःख पचवणे खूपच कठीण आहे. पण पुढे जाऊन कदाचित तुम्हाला आनंदाची बातमी पण मिळू शकते. त्यासाठी प्लीज तुम्ही असे खचून जाऊ नका. त्या दोघांना त्यांच्या दुःखापासून बाहेर काढण्यासाठी डॉक्टर मदत करत होत्या.
डॉक्टर इशिकाला चेक करतात आणि प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवत, मी समजू शकते एका आईचे दुःख, पण सावर स्वतःला एवढं मी तुला सांगेल. डॉक्टर तिला चेक करून निघून जातात. आदित्य पुन्हा तिच्या जवळ येऊन बसतो. न राहून तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करतो. आता काय बोलावे त्याला पण कळत नव्हते. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. आदित्य इशिकापासून बाजूला होत कोण आहे विचारतो. सर मी जॉन. जॉन ये ना आत. जॉन आत येतो. काय झाले जॉन? सर ते राघवचा फोन आहे. त्यांनी तुम्हाला फोन केला पण तुम्ही फोन घेत नव्हता म्हणून मला फोन केला. हां ते माझा फोन सायलेंट असल्यामुळे मला कळले नाही. जॉन माझी बोलायची अजिबात इच्छा नाहीये. प्लीज तू राघवला यातले काहीही सांगू नकोस आणि माझ्याबद्दल विचारले तर सांग एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर गेला आहे म्हणून. जॉन ओके सर बोलून निघून जातो आणि बाहेर येऊन राघवला सांगतो, आदित्य मीटिंगमध्ये आहे म्हणून सर करतील तुला कॉल. एवढं बोलून तो फोन ठेवून देतो. आदित्य पुन्हा इशिकाला एका बाजूने मिठी मारत, स्वीटहार्ट आपले दुःख विसरण्याइतके सोपे नाहीये पण आपल्याला खचून न जाता पुढचा विचार करायला हवा. कदाचित देवाने आता आपले बाळ आपल्याकडून घेतले पण यापुढे आपल्या आयुष्यात अजून चांगले काही घडणार असेल तर. आदित्य बोलत असतो आणि ती शांतपणे ऐकत असते. हे बोलताना त्याचा आवाजसुद्धा जड झाला होता. तिच्यासमोर खचून चालणार नव्हते. जर तो खचला तर ती पण खचेल म्हणून तो शक्य तेवढा नॉर्मल राहायचा प्रयत्न करत होता. पण स्वतःला नॉर्मल असं सांगत असताना तो आतून किती तुटला आहे त्याचे त्यालाच माहिती होते. कारण त्याला जेव्हा कळले होते ते दोघं आई पप्पा होणार आहेत सगळ्यात जास्त हॅपी आदित्य होता. त्या बेबीच्या येण्यामुळेच तर त्यांच्या नात्याला एक संधी पण मिळाली होती. बाळाबद्दल किती स्वप्न त्याने पाहिली होती. खूप हॅपी होते दोघं पण. पण असे अचानक घडल्यामुळे दुःख कसे रिॲक्ट करावे हे दोघांना पण कळत नव्हते. कारण इशिकाला त्रास नको व्हायला म्हणून तो शांत सगळं काही मनातच सहन करत होता. असाच त्यांचा दिवस हॉस्पिटलमध्ये निघून जातो. इशिकाला हॉस्पिटलमध्ये थांबायचं नसते म्हणून ती आदित्यला रिक्वेस्ट करून घरी जायला फोर्स करत असते. आदित्यला पण तिला नाराज करायचे नव्हते म्हणून तो पण घरी जायला तयार होतो. त्याने डॉक्टरांना भेटून सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या आणि तो इशिकाला घेऊन घरी जायला निघाला. दोघं पण कारमध्ये जाऊन बसले. तसे दोघं शांतच होते. शून्यात नजर लावून ते बाहेर पाहत होते. काही वेळाने ते घरी पोहोचले. आदित्यने तिला बेडवर नीट झोपवले आणि तो फ्रेश व्हायला आत गेला. तिच्यासमोर शांत असलेला बाथरूममध्ये येताच शॉवरखाली उभा राहून त्याच्या अश्रूंना वाट मोकळी करून देतो. आज तो हुदके देऊन रडत असतो. खूप त्रास होत होता त्याला. ज्या बेबीबद्दल त्याने खूप स्वप्न पाहिले होते तेच बेबी त्यांना सोडून गेले होते. अजून पण मन मानायला तयार नव्हते पण सत्य हेच होते की बेबी आता त्यांच्यासोबत नाहीये. तो स्वतःला सावरतो, फ्रेश होतो आणि बाहेर येतो. इशिकाला गोळ्यांमुळे झोप लागली होती. आदित्य तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते.
तो तिच्या जवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करत, स्वीटहार्ट मला माहितीये तू वरवर काही दाखवत नसलीस तरी आतून खूप दुःखी आहेस. तो त्याचे आवरतो आणि खाली जाऊन काचेच्या रूममध्ये जातो. तिथे मागच्या वेळेला इशिकाने धुमाकूळ घातला होता. बऱ्याच दिवसानंतर तो तिथे आला होता. त्याने वाईनची एक बॉटल ओपन केली आणि ग्लास भरला. अजून प्यायची काही हिंमत होत नव्हती. असंच अर्धा तास होऊन गेला पण त्याने त्या ग्लासला अजिबात हात लावला नाही. इकडे इशिकाला जाग आली. तिने रूममध्ये नजर फिरवली तर तिला आदित्य कुठेही दिसला नाही. हे कुठे गेले ती विचार करत हळूच बेडवरून खाली उतरली आणि चालत चालत ती गॅलरीमध्ये आली. पण तिथे पण आदित्य तिला दिसला नाही. ती रूमच्या बाहेर आली, वरूनच खाली पाहत होती आदित्य कुठे दिसतोय का म्हणून, पण खाली पण तो तिला कुठेही दिसत नाही. तोच तिचे लक्ष काचेच्या रूमकडे जाते. त्या रूमचा दरवाजा ओपन बघून तिला शंका येते आदित्य नक्कीच तिथे असतील म्हणून. ती हळूहळू चालत खाली येत असते. इकडे आदित्य रागाने सिगारेटचे पॅकेटमधून एक सिगारेट काढतो आणि तोंडात टाकतो. आणि पेटवण्यासाठी लायटर शोधत असतो. तोच इशिका त्या रूममध्ये येते आणि त्याला असे काहीतरी शोधत असताना ती पाहते. हे काय शोधत आहे असा विचार तिच्या मनात येतो. तोच तिला त्याच्या तोंडातील सिगारेट दिसते आणि तिच्या लक्षात येते ते लायटर शोधत आहे म्हणून. तोच तिला शेजारच्या टेबलवर लायटर दिसते. ते घेऊन ती आदित्यजवळ येते आणि पेटवून त्याची सिगारेट पेटवत असते. आदित्यच्या लक्षात येताच तो रागाने ती सिगारेट फेकून देतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तिला समोर बघून तू तर झोपली होतीस ना? त्याने गोंधळून तिला विचारले. का मी झोपली तोपर्यंत तुमचा हे सगळं करायचा प्लॅन होता का? तो त्याला शांत ठेवत, इशू असं काहीही नाहीये. तू चल रूममध्ये आणि आराम कर. तुला आरामाची खूप गरज आहे. अहो असं काय करताय, जर तुम्ही हे सगळं करून तुमचे दुःख घालवण्याचा प्रयत्न करताय तर मला पण हे करायला हवे ना, म्हणजे मला होणारा त्रास कमी होईल. ती त्याच्याकडे पाहत बोलत असते. एक काम करूया, मी पण बसते तुमच्यासोबत, आपण दोघं मिळून घेऊया आणि आपले दुःख काही वेळासाठी विसरून जाऊया. आणि ती पण त्याच्या समोरच्या चेअरवर बसते आणि एक सिगारेट घेऊन ती तोंडात टाकणार की आदित्य रागाने ती सिगारेट ओढून फेकून देतो. इशिका काय सुरू आहे तुझे? अहो मी काय वाईट वागत आहे? दुःख विसरता येईल म्हणून तुम्ही हे करताय तर मी तुम्हाला साथच तर देतेय ना? इशिका सॉरी गं, पण बेबी येण्याने मी खूप हॅपी होतो पण अचानक हे सगळं घडून गेले. एक एक क्षण मला आठवत आहे बघ. तो मनमोकळेपणाने त्याच्या भावना व्यक्त करत होता. दोघांचे डोळेही काठोकाठ भरलेले असतात आणि तोच त्याचा फोन वाजतो. राघवचा फोन असतो. काल त्याने राघवला कॉल बॅक केला नव्हता म्हणून आज त्याला फोन घ्यावाच लागणार होता. राघवचा फोन बघून इशिका त्याच्या हातावर हात ठेवत फोन घ्या म्हणून सांगते आणि घडलेल्या प्रकाराबद्दल त्याला काहीही सांगू नका असे पण सांगते. तो पण मान हलवून हो म्हणतो आणि त्याचे अश्रू पुसत नॉर्मल होत फोन घेतो.
पलीकडून राघव खूपच हॅपी होता आणि राघवचे बोलणे ऐकून आदित्यच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. कारण माई कालच कोमातून बाहेर आल्या होत्या आणि त्या पूर्णपणे बऱ्या होत्या. इशिकाला काही कळत नव्हते पण त्याचा आनंद बघून तिला मनातून वाटत होते की माई बऱ्या झाल्या असतील म्हणून. राघव, तू काळजी घे आणि काही लागले तर मला सांग. हो दादा, सांगेल तुला. बरं चल मी ठेवतो फोन. आणि ते दोघं फोन ठेवतात. आदित्य आनंदाने इशिकाकडे पाहत, इशू माई कोमातून बाहेर आली आणि पूर्णपणे बरी झाली आहे हे ऐकून इशिकाला पण खूप आनंद होतो. आधीच तिच्या डोळ्यात तिच्या बेबी जाण्याचे अश्रू असतात पण ते अश्रू लपवत तिच्या डोळ्यात आता आनंद अश्रू येतात. माई पूर्णपणे ठीक झाल्या यापेक्षा दुसरा कुठलाही आनंद त्यांच्यासाठी नव्हता. आदित्यने तिच्यासमोर हात पसरवले आणि ती पण उठून त्याच्या मांडीवर बसून त्याला मिठी मारते. खरं तर या मिठीची दोघांना पण गरज होती. दोघं एकमेकांना कवटाळून मिठी मारून त्यांचा आनंद व्यक्त करत होते. इशू, दुःख आल्यानंतर एक आनंदाची बातमी सुद्धा मिळाली पण आपल्या बेबीबद्दल अजून तरी राघवला काहीही सांगायचे नाही. ती मान हलवून हम्म म्हणते. दोघं बराच वेळ एकमेकांना मिठी मारून शांत बसलेले असतात. तोच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो. नंतर तिच्या ओठांवर ओठ टेकून तिला किस करायला लागतो. आता तिला पण त्याचा स्पर्श हवाहवासा असल्यामुळे ती पण त्याला साथ देऊ लागली आणि ते दोघं एकमेकांना भान हरपून किस करत होते. किस करत असताना दोघांच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा येत होते पण आता त्यांना एकमेकांची गरज असल्यामुळे ते त्यांच्या धुंदीत किस करत होते. तिला त्रास नको व्हायला म्हणून तो किस करायचे थांबतो आणि तिला मिठीत घेतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवत, इशू काहीतरी खाऊन घे आणि आराम कर. ती पण हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं बाहेर येतात. खायची इच्छा नसते पण कसेबसे दोन तीन घास खातात आणि पुन्हा रूममध्ये येतात. आदित्य तिला मेडिसिन देतो आणि झोपायला सांगतो. अहो तुम्ही पण झोपा ना माझ्यासोबत. तो पण तिला नाराज न करता तिच्या शेजारी आडवा होतो तशी ती पटकन त्याच्या मिठीत जाते. तो पण मिठी घट्ट करतो आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. दोघांना एकमेकांच्या मिठीत कधी झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. असाच दिवस निघून जातो. सकाळी सकाळी आदित्यला लवकरच जाग येते आणि इशिकाला त्याच्या मिठीत झोपलेले बघून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. चेहरा पण उतरलेला होता कारण एका आईने तिचे बाळ गमावले याचे दुःख काय असते त्याच्यापेक्षा तिलाच जास्त चांगल्या प्रकारे माहिती होते. तो हळूच त्याचे ओठ तिच्या कपाळावर टेकवतो आणि पुन्हा तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. कधी तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो तर कधी तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. काही वेळाने तिला जाग येते. आदित्यचा प्रेमाने होणारा स्पर्श ती अनुभवत होती. डोळे अजून पण बंद होते. काही वेळाने तिने डोळे उघडले आणि तिच्या प्रिय व्यक्तीचा चेहरा तिच्या नजरेस पडला.
तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. पण अचानक तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले आणि तिचे डोळे काठोकाठ भरून आले. तिचे भरलेले डोळे बघून त्याच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आलेत. पण त्याने स्वतःला सावरले आणि तिचे अश्रू पुसले आणि नाही मध्ये मान हलवत तो तिला सांगत होता रडू नकोस म्हणून. त्याने तसेच तिला मिठीत कवटाळून घेतले. ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत, अहो मी कुणाला जास्त प्रेम नाही देऊ शकत ना. मी कुणाच्याही प्रेमाच्या लायकीची नाहीये. ज्याच्या आयुष्यात येते त्याच्या आयुष्यात दुःखच घेऊन जाते. मी कुणासाठी लकी कधीच होऊ शकत नाही. ती रडत रडत बोलत असते. स्वीटहार्ट, असला विचार तू अजिबात करू नकोस. तो तिला प्रेमाने समजावत होता. ती या सगळ्यात स्वतःला दोष देतेय हे आदित्यला पटत नव्हते. अहो मला माहितीये तुम्ही मला समजावताय पण मी लहानपणापासून यातून गेले आहे. मी कधीच कुणाच्या आनंदाचे कारण नाही होऊ शकले आणि आता सुद्धा तसेच झाले बघा. तुम्ही किती हॅपी होता ना बेबी येणार म्हणून, तेव्हा मी पण हॅपी होते. पण आनंदाच्या भरात मी विसरले होते की माझ्या आयुष्यात आनंद जास्त काळ राहत नाही. आनंदासोबत दुःख पण सोबतीला घेऊन येतो. मी कधीच कुणाला आनंद नाही देऊ शकत. ती रडत रडत बोलत असते. मी तुमच्या आयुष्यात कधीच सुखाचे क्षण नाही घेऊन येऊ शकत. स्वीटहार्ट, या सगळ्यात तुझा अजिबात दोष नाहीये. त्यामुळे तू काहीही बोलू नकोस. तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले आहे बघ. आणि स्वतःला असे काहीही बोलू नकोस. माझ्यासाठी सगळ्यात लकी तूच आहेस. तुझ्या येण्याने माझे आयुष्य खूप सुंदर झाले आहे बघ. आणि हे सुंदर आयुष्य काय असते हे तुझ्यासोबत घालवून मला कळाले. आता आपले बेबी आपल्यासोबत नसले तरी असे नाही ना की आपण यापुढे बाळाचा विचार करू शकत नाही म्हणून. आपण बाळाचा विचार पुढे नक्कीच करूया. पण आता मला सगळ्यात जास्त तुझी काळजी आहे. आता या क्षणी तू महत्त्वाची आहेस माझ्यासाठी. त्याचे बोलणे ऐकून इशिका त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याच्या डोळ्यात पाहत, अहो खरंच मी तुमच्यासाठी एवढी महत्त्वाची आहे? कारण आदित्य जवळ आल्यापासून ती त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे त्याने तिला बऱ्याच वेळा हे सांगितले होते की त्याच्यासाठी ती किती महत्त्वाची आहे म्हणून. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत, स्वीटहार्ट, माझा जीव आहेस तू. तुझ्याशिवाय अधुरा आहे मी. आणि मी तुला माझ्यापासून कधीही वेगळे करणार नाही किंवा तुला कधीच दोष देणार नाही. आदित्य खूपच प्रेमाने तिच्याकडे पाहत बोलत असतो आणि ती पण त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. तिला आधीचा आदित्य आणि आताचा आदित्य आठवतो. दोघांमध्ये किती बदल झाला आहे हे तिच्या लक्षात येते. आधी तो तिला फक्त त्रास देत असायचा पण आता तिच्या प्रेमासाठी तो काहीही करायला तयार होता. खूप प्रेमाने तिला जपत होता. हे सगळं आठवून तिच्या डोळ्यात पाणी येते. आदित्य तिचे अश्रू पुसतो तशी ती भानावर येते. विषय बदलण्यासाठी आदित्य तिची मस्करी करत, काय मग बायको, दुसऱ्या बेबीचा विचार करायचा का? त्याचे बोलणे ऐकून ती लाजते आणि त्याच्या शर्टमध्ये चेहरा लपवते. आदित्य तिच्या केसांवरून हात फिरवत, बायको अशीच हसताना पाहायचे आहे तुला. आता जे झाले ते सगळं लवकरात लवकर विसरता तर येणार नाही पण शक्य होईल तेवढं तिला हॅपी ठेवायचा प्रयत्न तर नक्कीच करायचा प्रयत्न मी करेल. आदित्य मनातल्या मनात बोलत असतो. स्वीटहार्ट, आपल्या नात्याची सुरुवात पण चुकीच्या पद्धतीने झाली होती. पण आता तेच नाते घट्ट करून आपला संसार नव्याने उभारायचा आहे. त्यात फक्त तू, मी आणि आपले प्रेम असेल. असा विचार आदित्य करत असतो आणि मॅडम मिठी मारून लाजत असतात. स्वीटहार्ट, आज फ्रेश नाही व्हायचे का? ती आळशी आवाजात, किती वाजलेत? साडेआठ. बापरे, बराच उशीर झाला. चला मी आधी फ्रेश होते मग नाश्ता घेऊन येते आपल्या दोघांसाठी. स्वीटहार्ट, कालच आपण हॉस्पिटलमधून आलोय तर तुम्ही फक्त फ्रेश व्हा आणि इथेच रूममध्ये थांबा. मी सगळं काही घेऊन येतो. ते खा आणि डॉक्टरांनी ज्या गोळ्या दिल्या आहेत त्या तुम्ही घ्या. आता पण आदित्य तिचा विचार करतोय हे बघून तिला खूप भारी वाटतं. तिने पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि त्याला दीर्घ किस केला. तो त्याची मिठी घट्ट करत, आज आमच्या मॅडमचा मूड खूपच चांगला दिसतोय. हो आहे मूड चांगला कारण तिचा नवरा तिच्यावर खूप प्रेम करतोय ना, मग तिने नको का करायला त्याच्यावर प्रेम? आदित्य स्माईल करत, हो का? आवडेल मला माझ्या बायकोने केलेले प्रेम. अहो खरंच तुमच्यासाठी मी किती महत्त्वाची आहे हे कळले आहे मला. स्वीटहार्ट, तू आताच नाही तर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यासाठी महत्त्वाची राहशील. त्यामुळे मी तर माझ्या बायकोचे असेच लाड करेल आणि तिच्याकडून पण माझे लाड करून घेईल. तो तिच्या मानेवर ओठ फिरवत बोलतो. अहो तुम्ही खरंच माझ्याकडून तुमचे लाड करून घेणार? तो डोळे मिचकावत, हो स्वीटहार्ट, पण माझेच नाही मी तुझे पण लाड करणार आहे. तुला काय हवं नको ते सगळं तुझ्या पायाशी आणून ठेवणार आहे. आता पण तू मला लिस्ट दिली ना तर सगळं काही तुला मिळेल बघ. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याच्या डोळ्यात पाहत, आपले बाळ आणून द्याल का मला? ती उत्सुकतेच्या भरात बोलून गेली. पण तिचे बोलणे ऐकून आदित्यच्या डोळ्यात पाणी आले. पण त्याला तिच्यासमोर रडायचे नव्हते. तो पटकन त्याचे अश्रू लपवत तिचा चेहरा अवदळीत घेत, स्वीटहार्ट, मला माहितीये. यातून बाहेर यायला तुला आणि मला वेळ लागणार आहे. पण काही दिवस थांब तू. पूर्णपणे बरी हो मगच आपण बाळाचा विचार करूया. आणि जे झालं ते ॲक्सेप्ट करण्याचा प्रयत्न कर. आता फक्त माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस. तुझ्याकडे मला लक्ष द्यायचे आहे. तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. तू एकदम ठणठणीत बरी झालीस ना मग आपण पुन्हा बेबीचा विचार नक्कीच करूया. त्याचे बोलणे ती शांतपणे ऐकत असते. कारण तिला पण मातृत्वाची ओढ लागलेली होती. पण त्यासाठी तुला आधी तुझी काळजी घ्यायची आहे. पूर्णपणे बरं व्हायचे आहे मगच आपण हा विचार करायचा आहे. त्याला आता विषय जास्त पुढे न्यायचा नव्हता. म्हणून तो तिला आठवण करून देतो, जा जाऊन फ्रेश हो. आपल्यासाठी नाश्ता वर ऑर्डर करतो.
ती क्यूट फेस करत, अहो ते मी थोड्या वेळाने जाते ना फ्रेश व्हायला, माझी अजून उठायची इच्छा नाहीये. हो का? आता मगाशी तर लवकर उठायचे होते तुला. आता पुन्हा तुझी नौटंकी चालू झाली म्हणायची. बरं तू कर आराम, मी जाऊन फ्रेश होऊन येतो. आणि तिच्या कपाळावर किस करून बाजूला होतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येतो. त्यानंतर इशिकाला आत पाठवतो. मॅडम नाही नाही म्हणत असतात पण तो तिला आत पाठवतोच. ती आत जाताच आदित्य त्या दोघांसाठी नाश्ता वर मागवतो. ती यायच्या आधी नाश्ता आलेला होता. ती बाहेर आल्यावर दोघे मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यावर ती मेडिसिन घेते आणि खाली येते. कितीही दुःख मनात असले तरी देवाशिवाय त्यांचे निवारण होऊ शकत नाही आणि तिच्या मनाला शांत करण्यासाठी ती देवघर ओपन करते आणि आत जाते. ती खाली काय करते हे पाहण्यासाठी आदित्य पण खाली येतो. देवघराचा दरवाजा ओपन त्याला दिसतो म्हणजे इशिका नक्कीच तिथे असेल त्याला समजते आणि तो पण आज दहा वर्षानंतर त्यांच्या घरातील देवघरात पाय ठेवतो. त्याला आत जाताना बघून घरातील काम करणारे शॉक लागल्यासारखे त्याच्याकडे पाहत असतात. ती देवपूजा करण्यात गुंग होती आणि आदित्य तिला पाहण्यात. तिने आधी देवाला आंघोळ घातली आणि त्यानंतर त्यांची मनोभावे पूजा केली आणि नमस्कार करून ती बाहेर जायला वळली आणि दोन पावले मागे सरकली, कारण तिच्यासमोर आदित्य डोळे मिटून हात जोडून नमस्कार करत होता. तिला आधी वाटले स्वप्न असेल म्हणून, पण खरंच आदित्य तिथे आला होता. त्याने डोळे उघडले आणि समोरच्या मूर्तीकडे पाहत, देवा या दहा वर्षात मी तुमचे मंदिर बंद ठेवून खूप चूक केली. मान्य आहे जेव्हा गरज होती तेव्हा तू याआधी माझी मदत अजिबात केली नाही. पण काल मला तुझी प्रचिती आली. मी माझ्या इशिकासाठी तुझ्याकडे प्रार्थना केली. आणि तुम्ही मला मार्ग दाखवला. मी इशिकापर्यंत तर पोचलो, तिला सुखरूप पण बाहेर काढले. पण देवा आम्ही आमचे बाळ गमावले. कदाचित आमच्या आयुष्यात आमचे बाळ नसेल. पण याआधी मी खरंच खूप चुकीचा वागलो. पण यापुढे तसे मी अजिबात वागणार नाही. तुमच्यावरचा माझा राग कालच गेला आहे. उद्यापासून माझ्या इशिकासोबत तुमची मनोभावे पूजा करेल. हे मी वचन देतो तुम्हाला. आता आम्हाला दुसरे काहीही नको, पण तुमचा आशीर्वाद असू दे आमच्यावर, आमच्या घरावर. आज त्याला एवढ्या मनोभावे पूजा करताना बघून इशिकाला पण खूप आनंद होतो. तिचा आनंदी चेहरा बघून आदित्य पण हॅपी असतो. आदित्य स्माईल करत, बायको जोडीने आशीर्वाद नाही का घेणार? तशी ती त्याच्या शेजारी जाऊन उभी राहते आणि ते दोघं मनोभावे देवाला नमस्कार करतात आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. बघूया पुढील भागात आदित्य आणि इशिकाच्या आयुष्याचा नवीन प्रवास कसा असेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.